आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अपहरण करून खुनाचा प्रयत्न, खंडणी उकळणाऱ्या सराईत आरोपीला शस्त्रासह आळेफाटा इथं अटक. डॉक्टरला अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न व खंडणी संदर्भात मंचर पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यातील चार जानेवारी रोजी मंचरचे कैलास रघुनाथ काळे यांच्या तक्रारीनुसार डॉक्टर यांना मोटारसायकलवरून पेठ ते मंचर प्रवास दरम्यान सफारी आडवी लावून अपहरण करून त्यांच्यावर साईडला फायर करून एक लाख उकळून त्यांना महामार्गावर सोडून आरोपी फरार झाले होते, असं तक्रारमध्ये म्हटलं होतं. सदर गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी अटक केलेली, तसेच मुख्य म्होरक्याला सुद्धा अटक केलेली आहे. यात विशेष सहभाग असलेला आरोपी प्रवीण उर्फ डॉलर सीताराम ओव्हाळ, वय वर्ष बत्तीस, राहणार वाळद, तालुका खेड, पुणे असं संशयित आरोपीचं नाव आहे. आळेफाटा पोलीस हद्दीत स्टँड परिसरात हा आरोपी आल्याची कुणकुण पोलिसांना लागली होती. एलसीबीनं स्थानिक पोलिसांच्या मदतीनं त्याला गावठी पिस्टल व जिवंत काडतूस सहित त्याला एक अटक करून आळेफाटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी ही पुणे पोलीस जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख तसेच अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, डीवायएसपी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शेमकर यांच्या मार्गदर्शनानुसार व आदेशानुसार पथकातील पोलिसांपैकी दीपक साबळे, अक्षय नवले, संदीप वारे, राजू मोमीन, मंगेश थिगळे, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर इत्यादी कर्मचारी यांचा सहभाग होता. अधिकचा तपास आळेफाटा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस करत आहेत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, आळेफाटा, जुन्नर, पुणे.